नमस्कार, मी सिया. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 18. मोठी बातमी, मलकापूर शहरात दिवसाढवळ्या सोनसाखळी चोरी. दोन अज्ञात इसमांनी महिला शिक्षिकेची पोत हिसकावली आणि झाले फरार. पोलिसांचा तपास सुरू, पण शहरात भीतीचं वातावरण. बुलढाणा रोड परिसरात दिवसाढवळ्या झालेल्या सोनसाखळी चोरीच्या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर शहरातील पद्मालय अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या सौ सोनल आशिष राठी या आपल्या मुलीसोबत खरेदीसाठी गेल्या असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी हिसकावून नेल्याची घटना 20 ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास घडली. सौ राठी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्या आपल्या 15 वर्षांच्या मुलीसह स्कूटीवरून GS mall व राठी मार्ट येथे खरेदीसाठी गेल्या होत्या. त्या घरी परतताना सिद्धिविनायक हॉस्पिटलसमोर दोन इसम शाईन मोटरसायकलवरून आले. त्यापैकी एका इसमाने राठी यांच्या गळ्यातील साखळी हिसकावून पळ काढला. या साखळीची किंमत अंदाजे 75,000 रुपये असून या घटनेनंतर इसम मोटरसायकलवरून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या घटनेचा तपास सुरू केला आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून अज्ञात चोरांचा शोध सुरू केला आहे. शहरात दिवसाढवळ्या झालेल्या या चोरीच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
माझं नाव सोनल आशिष राठी आहे. मी पद्मालय अपार्टमेंट मलकापूरमध्ये राहते. मी 20 तारखेला दुपारी बाहेर गेली असताना तिथून परत येताना माझ्या मागे मी आणि माझी मुलगी गाडीवर असताना दोन चोर मागून आले आणि त्यांनी आमची गाडी अडवली. सिद्धिविनायक हॉस्पिटल मलकापूरजवळ हागे सरांचं हॉस्पिटल आहे आणि आस्था हॉस्पिटल बी त्याच रोडवर आहे, तिथंच आहे. तिथून येताना दोघं चोर आमच्या मागं मागं पाठलाग करत आले आणि त्यांनी आमची गाडी अडवली. एक माणूस माझ्या जो समोरचा गाडी चालवणार होता तो माझ्या मुलीसोबत बोलत होता आणि दुसरा मुलगा गाडीच्या खाली उतरून त्यांनी माझ्या गाड्यातली पोत हिसकावून घेतली. 2.5 तोळ्याची पोत होती आणि दोघंही त्या रस्त्याने फरार झाले. ज्या रस्त्याने आले त्याच रस्त्याने फरार झाले आणि CCTV कॅमेऱ्यामध्ये त्यांचे फुटेज आलेले आहेत. त्याच्यानंतर मी माझ्या पतीला फोन केला आणि नंतर तिथून ते पोलिसांना फोन केला. पोलीस तिथं आले आणि नंतर त्यांनी तिथूनचे फुटेज वगैरे पाहिले आणि नंतर मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवलेली आहे. मी FIR केलेली आहे.
कृपया चॅनल सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आणि बघत रहा महाराष्ट्र न्यूज 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.
महाराष्ट्र न्यूज 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.